नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. उपवास आला की तेच ते साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो. चला तर मग आज आपण बनवूयात तिखट भगर. भगर पचायलाही सोपी असते आणि त्यातून शरीराला पुरेशी ऊर्जाही मिळते. तिखट भगर किंवा मग वरईचा भात. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले आहे. त्यासाठी इथे आपण एक छोटी वाटी भगर घेतली आहे. मीडियम साईजचा बटाट्याचे काप करून घेतले आहे. त्यामध्ये घालण्यासाठी दोन चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. दोन ते तीन हिरवी मिरची आणि जिरं बारीक करून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. सर्वात आधी आपण कढईमध्ये भगर भाजून घेणार आहोत. त्यालाच काही ठिकाणी वरईही म्हणतात. चार ते पाच मिनिटं आपल्याला भगर भाजून घ्यायची आहे. भगर भाजल्यामुळे आपला जो भात आहे तो चिकट होत नाही आणि भगर पण लवकर शिजते. भगर भाजत आली की भगरीचा कलर थोडासा चेंज होतो. भाजलेली भगर आपण डिशमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणीसाठी आपण तुपाचा वापर केला आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये बारीक केलेले मिरची आणि जिरा आहे ते घालून घेऊयात. एक ते दोन मिनिटे हे चांगलं परतून घ्यायचं. बारीक केलेल्या मिरचीऐवजी तुम्ही मिरचीचे काप करून पण घालू शकता. मिरचीमुळे भगरीला चांगली चव येते. मिरची चांगली परतून झाली की त्यामध्ये बारीक केलेला बटाटा आहे तो घालून घ्यायचा. बटाटा दोन ते तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा. बटाटा चांगला परतून झाला की त्यामध्ये चवीनुसार मीठ आहे ते घालून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स करून झालं की आता त्यामध्ये शिजण्यासाठी आपण पाणी घालून घेऊयात. साधारणपणे आपण एक ग्लास पाण्याचा वापर केला आहे. नंतर लागेल तसं पाणी त्यामध्ये घालायचं. तसेच आता आपण त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण घालून घ्यायचं. हे सर्व चांगले एकदा हलवून घ्यायचं. याला छानशी उकळी येऊन द्यायची. तुम्ही पाहू शकता उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये भगर घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून झालं की त्यावरती शिजण्यासाठी झाकण ठेवून द्यायचं. साधारणपणे पाच ते सहा मिनिटांनी आपण चेक करूयात. भातामधलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. तसेच आपली भगर पण थोडीशी कच्ची आहे, म्हणून परत आपण त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून घेऊयात. पाणी थोडंसं जास्तच घालायचं. भगर थंड झाली की मग ती घट्ट होते, म्हणून पाण्याची क्वांटिटी जरा जास्तच ठेवायची. तसंच त्यावरती दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊयात. परत एकदा आपण झाकण ओपन करून चेक करूयात की आपली भगर बनून तयार झाली आहे की नाही. आपली भगर शिजून तयार झालेली आहे. थोडीशी पातळच भगर ठेवायची, थंड झाली की ती घट्ट होते. अशा प्रकारे आपली उपवासाची तिखट भगर बनून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तयार झालेली गरमागरम भगर आणि त्यावरती लिंबू पिळून मस्त त्याचा आस्वाद घ्यायचा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.